VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. नागपूर जिल्ह्यातील कामठी येथील रमानगर रेल्वे क्रॉसिंगवर गर्डर टाकण्याचे काम नुकतेच काही दिवसापूर्वी संपन्न झाले. मात्र या ओव्हरब्रिजवर नुकतेच डांबरी रोड निर्माणाचे काम सुद्धा संबंधित कंत्राटदार कंपनीने पूर्ण केले. मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण केल्यामुळे हा रोड उद्घाटनापूर्वीच खचला. या ठिकाणी रहदारी सुरू होण्याच्या अगोदरच डांबरी रोडवर मोठे गड्डे पडल्यामुळे नागरिकांच्या जीवितासोबत खेळण्याचा प्रयत्न अभी इंजिनिअरिंग कंपनीकडून तर होत नाही ना, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मागील 5 वर्षापासून अभी इंजिनिअरिंग कंपनीचे विजयवर्गी यांच्या माध्यमातून हा रोड केव्हा सुरू होतोय याची जनता वाट बघत होती. मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचे डांबरी रोडचे काम केल्यामुळे या कामाचे ऑडिट महाराष्ट्र शासनाने त्वरित करावे आणि या संबंधित भ्रष्टाचाराला जिम्मेदार असणाऱ्या कंपनीला ब्लॅकलिस्ट करावे अशी नागरिकांची या ठिकाणी मागणी होत आहे. सदर कामातील भ्रष्टाचार दिसू नये यासाठी संबंधित ठेकेदाराने जेसीबीने हा निकृष्ट दर्जाचा बनलेला डांबरी रोड खोदून काढत असल्याची माहिती येथील नागरिकांनी दिली आहे.
यादव नगर गौलीपुरा. ये नया ब्रिज जो बना है, अभी इंजीनियरिंग ने बनवाया है ये ब्रिज।
पूरा नया ब्रिज है.
ये ब्रिज अभी चालू होने का है और इसका पूरा मटेरियल यहाँ से बाहर निकल रहा है। ये न्यू ब्रिज है, ये धोखे की घंटी है।
अभी इंजीनियरिंग का ये पूरा गड्ढा हो गया, देखो चालू भी नहीं हुआ अभी तो. चालू होने का पहले ही ये गड्ढा हो गया, बताओ ऐसे हाल है. उसको नीचे का रोड नहीं सुधार रहे, कुछ नहीं, ऊपर बना के देंगे बोलते, तैयार भी नहीं हो रहा.
क्या मतलब वो बनाने का कुछ माल भरा दिख रहा है क्या?
अरे, कुछ भी नहीं भरा दिख रहा, पूरा पोकर पोकर है.
ये ना कुछ करे यहाँ पे.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.